नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज एकतीस जुलै होती आणि एकतीस जुलैसाठी आपण जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही आपण बघूया पहिल्यांदा. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया, जी इथं लेवल दिली होती चोवीस हजार नऊशे वीसपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं. चोवीस हजार नऊशे वीस इथं बघू शकता आपण, चोवीस हजार नऊशे वीस मी मार्क करतो इथं आणि या लेवलपासूनच मार्केट ब्रेकआउट झाले आणि इथं आपलं टार्गेटसुद्धा झालेलं आहे. पंधरा वीस पंचवीस पॉईंटचं टार्गेटसुद्धा झालेलं आहे. त्यानंतर परत इथं ब्रेकआउट दिलेलं आहे तुम्हाला. दोन वेळा तीन वेळा आपली लेवलवर मार्केट ॲक्टिव्ह झालं होतं आणि तीन वेळा टार्गेट झालेले आहेत. तर हा तुम्ही जर लेवल मार्क केली असती तर प्रॉफिट नक्कीच काढला असणार. तर आता आपण बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती तिथंपर्यंत आज मार्केट आलंच नव्हतं, त्यामुळे आपली लेवल ॲक्टिव्ह झाली नव्हती. त्यामुळे झिरो झिरोचा कॉलसुद्धा आपला गेलेला नाही, कारण लेवलच आपली वर्क झालेली नव्हती, तिथंपर्यंत मार्केट आलंच नव्हतं. आता उद्या एक ऑगस्ट आहे आणि एक ऑगस्टसाठी काय लेवल असणार ते आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी, निफ्टीसाठी जी लेवल आहे ती मार्क करून घ्यायची आहे चोवीस हजार नऊशे वीस, चोवीस हजार नऊशे वीस ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, चोवीस हजार नऊशे वीस. त्यानंतर चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी जो डे हाय आहे तो मार्क करून घ्यायचा, चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी. या दोन्ही लेवल उद्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. तर या दोन्ही लेवल आपण चार्टवर मार्क करून घ्या. आणि उद्या निफ्टीची एक्सपायरीसुद्धा आहे, निफ्टीची एक्सपायरीची लेवल काय आहे ती सुद्धा मी सांग, हीच लेवल आहे पण प्रीमियम कोणता घ्यायचा मी तुम्हाला सांगेन. आणि ही लेवल आहे चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी. त्यानंतर दुसरी लेवल आहे सपोर्ट चोवीस हजार नऊशे वीस. या दोन लेवल आहेत आणि याच ठिकाणी तुम्ही झिरो हिरो घ्यायचा आहे आणि झिरो हिरोची रेंज आहे ती पंचवीस ते तीस रुपयेपर्यंत जो ॲक्टिव्ह होईल त्याप्रमाणे घेऊ शकता. पंचवीस ते तीस रुपये झिरो हिरोसाठी निफ्टी उद्या एक्सपायरी आहे. तर बँक निफ्टीसाठी एक ऑगस्टची लेवल कशी असेल, एकावन्न हजार चारशे पंचेचाळीस मार्क करून घ्यायचा आहे, एकावन्न हजार चारशे पंचेचाळीस हा सपोर्ट आहे आजचा. आणि त्यानंतर एकावन्न हजार सहाशे त्रेसष्ट जो डे हाय आहे एकावन्न हजार सहाशे त्रेसष्ट. या दोन लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत. आणि उद्या ही लेवल जर क्रॉस केली उद्या निफ्टी आणि बँक निफ्टीची सुद्धा, तर मार्केट परत अपट्रेंड घेऊ शकतं. इथं लेवल आहे एकावन्न हजार सहाशे त्रेसष्ट आणि या ठिकाणी एकावन्न हजार चारशे पंचेचाळीस, एकावन्न हजार चारशे पंचेचाळीस. ह्या दोन्ही लेवल तुम्ही मार्क करून घ्यायच्या आहेत. आणि उद्या एक ऑगस्ट आहे, मंथची सुरुवात आहे. त्याशिवाय आपली बॅच जे आहे, नवीन कोर्स जे आहे पाच ऑगस्टपासून चालू होतोय. सकाळी अकरा ते बाराची एक बॅच असते आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच असतात. त्यापूर्वी चार ऑगस्टला आपला एक वेबिनारसुद्धा आहे सायंकाळी सहा वाजता, रविवारी सहा वाजता, तो सुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. प्रॉफिट कमवत असाल तर कमेंट करून सांगा किती प्रॉफिट कमवला. धन्यवाद.